पावसाळा सुरू होताच साथीच्या आजाराचा फैलाव होऊ लागला. या आजाराला रोखण्यासाठी kalyandombivali महानगरपालिका घनकचरा विभाग व आरोग्य विभाग सतर्क झालेत. साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पालिकेच्या घनकचरा विभागाचे उपायुक्त अतुल पाटील यांनी घनकचरा विभाग व वैद्यकीय विभाग यांच्या संयुक्त बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीत साथीच्या रोगासंदर्भात सूक्ष्म नियोजनासाठी प्रतिबंध उपाययोजना सुरू करण्यासंदर्भात मार्गदर्शन केलं. शहरात अस्वच्छतेचं साम्राज्य पसरू नये यासाठी शहरात कचरा साचू नये, तसंच वेळच्या वेळी कचरा उचलला जावा यासाठी संबंधित घनकचरा विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेशित केलं. स्वच्छतेच्या कामात हलगर्जीपणा केल्यास संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा देखील दिलाय.
आता पावसाळा चालू आहे, सगळीकडे आपण पाहतोय की संपूर्ण kalyandombivali शहरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि या पावसाच्या अनुषंगाने साथ रोग जे आहेत त्याच्यावर प्रतिबंधक करण्यासाठी आम्ही ही घनकचरा व्यवस्थापन विभाग आणि वैद्यकीय आरोग्य विभाग यांची कंबाईन बैठक घेतलेली आहे. याच्यामध्ये सर्व स्वच्छता अधिकारी, स्वच्छता निरीक्षक आणि आरोग्य विभागाचे सगळे MPW, Panpatil madam, doctor, त्याचबरोबर इतर त्यांचा स्टाफ, आमचे सर्व स्वच्छता अधिकारी, उपमुख्य स्वच्छता अधिकारी हे सर्व हजर होते. आम्ही याच्यामध्ये सर्वांना कॉर्डिनेशन करून, एकमेकांशी सहकार्य करून आपल्याला संपूर्ण शहरामधील जे काही साथ रोग आहेत त्याचं निर्मूलन करण्यासाठी आम्ही एक आमचा आराखडा तयार केलेला आहे, जेणेकरून दोन्ही डिपार्टमेंटचं कॉर्डिनेशन होऊन जे काही मोठमोठ्या कन्स्ट्रक्शन साईट असतात की जिथं पाणी साठण्याची ठिकाणं आहेत, त्याचबरोबर काही जुन्या बंद साईट आहेत की जिथं पाणी साठतं, असे सर्व ठिकाणं आयडेंटिफाय करून त्याच्यामध्ये मलेरिया ऑइल किंवा इतर प्रकारचं जे ऑइल असेल ते ऑइल पाठवून डासांचं उत्पत्ती होणार नाही या दृष्टिकोनातून एकत्रित प्रयत्न करण्यासाठी याची मीटिंग बोलावली होती. तर आमच्या सर्वांच्या प्रयत्नानं आपण हे शहर आहे नक्कीच हे साथरोगमुक्त करूया अशी मी एक सर्वांना विनंती केलेली आहे. आणि सर्व आमचा जो स्टाफ आहे तो याच्यामध्ये अगदी उत्साह सगळ्यांच्याकडे आहे आणि त्याप्रमाणे ते सगळेजण काम करणार आहेत आणि याच्यामध्ये जो कोण कुचराई करेल त्याच्यावर आम्ही निश्चितच कारवाई प्रस्तावित करणार आहोत. धन्यवाद.
kalyandombivali महापालिकेत dengue रोगाचे रुग्ण कमी प्रमाणात आढळून आले असले तर या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून इमारतींमधील पाण्याच्या टाक्या, उघडी गटारे, डबकी आदी ठिकाणी साचलेल्या पाण्यात डेंग्यूच्या अळ्यांचा पैदास होत असल्यानं अशा ठिकाणी पाणी साचू नये यासाठी खबरदारी घ्यावी, तसंच कन्स्ट्रक्शन सुरू असलेल्या ठिकाणी त्वरित उपाययोजना कराव्यात असं आदेशित केलं. या आदेशाचं पालन न केल्यास कन्स्ट्रक्शन मालकांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेशही पालिका प्रशासनानं दिले, अशी माहिती वैद्यकीय अधिकारी पानपाटील यांनी दिली आहे.
महापालिकेची काय स्थिती आहे?
kalyandombivali महापालिकेमध्ये पण डेंग्यूच्या केसेस आहेत, परंतु जसं सरांनी सांगितलं की आपल्या इथे मेन डेंग्यूच्या केसेस ज्या आम्ही ओव्हरऑल जेव्हा आम्ही सर्वे करतो, आमचे कर्मचारी सर्वे करतात, त्याच्यानुसार जिथे कन्स्ट्रक्शन साईट्स आहेत त्याच्या आजूबाजूच्या परिसरात आम्हाला भरपूर त्या अशा केसेस आढळतात.
त्याच्यावर आमचं लगेच सर्वेक्षण होतं. तसंच जनजागृती होते. जनजागृतीमध्ये आम्ही सांगतो की डेंग्यूचं पैदास कशी होते, म्हणजे स्वच्छ पाण्यात डेंग्यूचा डास वाढतो. त्याच्यामुळे जिथे आपलं स्वच्छ पाणी साठलेले साठे आहेत, घराच्या कुंड्या, कूलर, फ्रीजची मागची बाजू, हे सगळं लोकांनी व्यवस्थित चेकिंग केलं पाहिजे. तिथे त्या डासाळ्यांची पैदास नाही झाली पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तसेच कन्स्ट्रक्शन साईटला आम्ही नोटिसेस दिलेल्या आहे. माननीय उपायुक्त आरोग्य विभाग यांच्या सहीने आम्ही नोटिसेस दिलेल्या आहे. आणि जरी कन्स्ट्रक्शन साईटनी याच्यावर समजा काही ॲक्शन घेतली, म्हणजे त्यांनी जर का अळीनाशक कार्यवाही केली नाही, तर याच्यापुढे उपायुक्त सरांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात करणार आहोत.